नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. मित्रांनो, आज आपण भगवान महावीर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. महावीर जयंती हा जैन धर्मियांचा अत्यंत पवित्र असा सण आहे. भगवान महावीरांचा जन्म इसवी सन पाचशे नव्याण्णव पूर्वी बिहारमधील कुंडलग्राम या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव राजा सिद्धार्थ व आईचे नाव राणी त्रिशला देवी असे होते. त्यांना नंदीवर्धन व सुदर्शन असे दोन भाऊ होते. त्यांच्या पत्नीचे नाव यशोधरा व मुलीचे नाव प्रियदर्शनी असे होते. त्यांना सन्मती, महावीर, वर्धमान, जितेंद्र या टोपण नावानेही ओळखले जाते. त्यांचा जन्म क्षत्रिय कुळात झाला, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्यात साहस, शौर्य आणि धैर्य दिसून येत होते. बालपणापासूनच वर्धमान शांत, संयमी आणि आध्यात्मिकतेची आवड असणारे होते. त्यांनी लहानपणी एका मदमस्त हत्तीला वश केले होते आणि म्हणून त्यांचे नाव महावीर असे पडले. भगवान वर्धमान महावीर हे जैन धर्माचे गुरु, प्रवर्तक व चोवीसवे तीर्थंकर होते. वर्धमान महावीरांनी ज्ञान प्राप्तीसाठी आपल्या घरादाराचा त्याग केला. पुढे साडेबारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. हे ज्ञान केवल म्हणजे विशुद्ध स्वरूपाचे होते, म्हणून त्यांना केवली असे सुद्धा म्हटले जाते. यज्ञासाठी प्राण्यांची हिंसा, युद्धातील प्राणीमात्रांचा रक्तपात, यज्ञात वाया जाणारे तेल, तूप, धान्य यांचा निषेध करून संयम व शुद्धाचरणाचा मार्ग लोकांना त्यांनी सांगितला. जातीभेद विरहित समता प्रस्थापित केली. ज्याने इंद्रियांवर विजय मिळवला तो जिन, त्याचा तो जैन धर्म. वयाच्या बेचा बेचाळीसाव्या वर्षी पावापुरी येथे त्यांना ज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर तीस वर्ष त्यांनी जैन धर्माच्या प्रचाराचे, संघटनेचे कार्य केले. सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह ही पंचशीले महाव्रते लोकांना त्यांनी सांगितली. समाजातील माणसाला माणुसकीपासून दूर लोटणारा धर्म, भेदाभेद व यज्ञयागातील बेसुमार पशुहत्या पाहून माणूस फक्त स्वतःच्या शरीर सुखाचा विचार का करतो, मानव धर्मापासून दूर का राहतो इत्यादी प्रश्नांनी वर्धमान अस्वस्थ होऊन गेले. लोकांनी आपापले वैरभाव विसरून काम, क्रोध, द्वेष, मत्सर, तृष्णा यांचा त्याग करून विवेक व स्वयंशिस्तीने वागावे अशी त्यांची तीव्र इच्छा होती. त्यासाठी वयाच्या तिसाव्या वर्षी घरादाराचा त्याग करून बारा वर्ष त्यांनी खडतर तपश्चर्या केली. संकटांना, लोकनिंदेला न घाबरता इंद्रिय निग्रह, अहिंसा, क्षमा, तितिक्षा याद्वारे ज्ञान मिळवले. लोकस्थितीचा अभ्यास व अनंत अनुभवांनी ते ज्ञान संपन्न झाले. धर्म ही सांगायची गोष्ट नसून आचरणात आणायची गोष्ट आहे. मनुष्याने आपले नैतिक स्वातंत्र्य अबाधित राखावे असा मोलाचा संदेश देणाऱ्या आपल्या महावीर भगवानांचा आज जन्मदिवस.
जैन धर्मामध्ये श्रावण महिन्यातील पर्युषण पर्व आठ दिवसांचे असते. संत सज्जनांचा सहवास, सद्विचाराचे चिंतन, आत्मसुधारणेची ही संधी असते. पर्युषणाच्या शेवटच्या दिवसाला संवत्सरी म्हणतात. या दिवशी वैर, द्वेष विसरून लोक एकमेकांना भेटतात. महावीर जयंती निमित्त त्यांची देवळे सजवून लोक मिरवणूक काढतात. धर्मग्रंथांचे वाचन व चिंतन करतात. वैदिक धर्माच्या यज्ञयागातील हिंसा थांबविणारे महावीर त्यागी पुरुष होते. अहिंसात्मक विचारसरणीचे लाखावरी अनुयायी श्रावक भगवान महावीरांनी संघटित केले. स्त्रियांना सन्मान व समानता यावरही त्यांनी भर देऊन बौद्ध भिक्षुक व भिक्षुकिनीचे संघ कार्यरत केले. इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस मधील दिवाळी सणावेळी जैन धर्म प्रसारक भगवान महावीरांचा मोक्ष प्राप्त झाला. अशा भगवान महावीरांना शतशः प्रणाम.